अगं मी साडी घातली हा, आणि तुझ्या गाण टाकली, काय पण बोलते बाई.
हा,
हा तुला दिसत नव्हती का?
मी कधी टाकलं घाण त्याच्यावर? हा, काही पण बोलती का म्हातारे?
ए तुझी आई नाही का म्हातारी? तुझा बाप नाही काय का म्हातारा? हा हा भवाने टवळे गुबडे
हा, ए म्हातारे, काय पण बोलू नको असं.
काय पण काय तोंडाचा.
म्हातारे, मी तुझी साडी खराब केली नाही, काही बोलू नको.
हा माई साडी भरून दे.
बोलून बिलून काय देणार नाही, मला माहित नाही ते कुणी केले ते, मला बोलायचं नाही, मला बोलायचं नाही.
आपल्या डोळे केला का?
मी नाही तुझी साडी खराब बिराब केली.
आमचं दादा पाणी टाकलं मी बघितलं की.
म्हातारे, काही बोलू नको.
ए तुझी आई नाही का म्हातारी व्हायची? तुझा बाप नाही का म्हातारा व्हायचा? हा काय तोंडाचे नपरे भवाने टवळे.
म्हातारे, मी तुझी साडी खराब केली नाही. म्हातारे, काही बोलू नको, तोंडाला येईन ते मी ऐकून घेते म्हणून.
हा तो ऐकून तू काय मारशील का मला? माझी साडी भरून दे तू.
नाही देत जा, काय करायचंय तुला कर.
काय करायचं तुला? जायचं मास्टर जमतर चांगलं तुला शेतासारखं तुला.
दादा ते.